नमस्कार, Divya Bharat B S M न्यूजच्या आजची ठळक बातमी. विमान अपघातात दोनशे सहासष्ट ठार. Divya Bharat B S M news. Ahmedabad येथे एअर इंडिया प्रवासी विमान वाह कोसळून दोनशे सहासष्ट ठार झाले आहेत. विमान अपघातात गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचा समावेश आहे. दोनशे सहासष्ट मृतांमध्ये भारतीय एकशे एकोणसत्तर, ब्रिटिश त्रेपन्न, कॅनेडियन एक, पोर्तुगीज सात, क्रू सदस्य कर्मचारी बारा असा समावेश आहे. दरम्यान सविस्तर वृत्त असे की, अहमदाबाद येथील विमानतळावरून लंडनच्या दिशेने झपावलेलं एअर इंडिया कंपनीचे सातशे सत्त्याऐंशी ड्रीम लायनर ए आय एकशे एकाहत्तर हे विमान आज दुपारी उड्डाणानंतर अवघ्या काही मिनिटांमध्ये कोसळून झालेल्या अपघातामध्ये दोनशे एक्केचाळीस प्रवाशांचा मृत्यू झाला आहे. मृतांमध्ये विमानातील कर्मचाऱ्यांसह समावेश आहे. या विमानातून गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी यांचाही समावेश आहे. असे एकूण दोनशे बेचाळीस प्रवासी प्रवास करत होते. या अपघातानंतर देशभर हळहळ व्यक्त होत आहे. दोनशे बेचाळीस प्रवाशांपैकी एका प्रवाशाचा जीव वाचला आहे. Divya Bharat B S M news प्रतिनिधी, अहमदाबाद, डॉक्टर भागवत महाले.